असंघटित बांधकाम कामगारांना कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून नाहक त्रास थांबवा जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने पूनम गेट समोर लाक्षणिक उपोषण सोलापूर जिल्ह्यातील असंघटित बांधकाम कामगारांना अनेक गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे महाराष्ट्र शासनाने कामगारांना त्रास होऊ नये म्हणून तालुका स्तरावर असंघटित बांधकाम कामगारांना सुविधा उपलब्ध करून दिल्या परंतु तेथील सेवा केंद्रात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या दिशाहीन व मनमानी कारभारामुळे कामगारांना त्रास सहन करावा लागत आहे अगदी छोट्या किरकोळ गोष्टीमुळे त्यांना वेळोवेळी चक्रा मारायला लावतात व एजंटमार्फत आलेल्यांचे काम तात्काळ होते कारण एजंटामार्फत येणाऱ्यांचे कामे करण्यामागे आर्थिक व्यवहार असल्याचे जाणवते त्यामुळे कामगारांना दुजाभाव करू नये अशी मागणी जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने माननीय सहाय्यक आयुक्त बांधकाम कामगारांना निवेदनाद्वारे कळवली आहे यावेळी संघटनेचे अध्यक्ष कबीर तांडू रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले त्याचबरोबर पत्रकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवारसाहेब कामगार व रोजगार विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक भाई शेख मानवाधिकार संरक्षण संघटनेचे राज्य अध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर शहर संपर्क प्रमुख मीर मोहम्मद खान ज्येष्ठ पत्रकार इम्तियाज अक्कलकोटकर पत्रकार मलंग शेख नागेश इकळकी संदीप तोडकरी भारत चाबुकस्वार व संघटनेचे प्रमुख चैतन्य खोडके आदी मान्यवर उपस्थित होते नमस्कार मी कबीर बांधकाम संघटने संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आपल्या जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक तालुक्यातून कामगारांना जिल्ह्याच्या सुविधा केंद्रामध्ये येत आहेत त्यांनी त्यासाठी शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये सुविधा केंद्र चालू केलेले आहेत परंतु जे खरोखर कामगार आहेत त्यांनी सुविधा केंद्रामध्ये तपासणीसाठी फॉर्म आणले असताना सुविधा केंद्रामधील कंत्राटी कामगार जाणून बुजून त्या कामगारांना घेऊया लावत आहेत आणि एजंटामार्फत लो जे लोक आहेत तिथे त्यांच्या कुठल्याही फॉर्मला किंवा लावत नाही ते आणि या मीडियाच्या माध्यमातून मी एवढी विनंती करू इच्छितो जर कंत्राटी कामगारने त्यांचंही प्रकार नाही बंद केला तर आयुक्त कार्यालयाच्या समोर अर्ध अर्धलग्न आंदोलन करण्यात येईल शूट नमस्कार मी साजिक शेख आज या ठिकाणी जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार या ठिकाणी जे सावळा गोंधळ आहे या विषयावर लाक्षणिक उपोषण घेण्यात आलेलं आहे मुळात या लाक्षणिक उपोषणचा विषय असा होता की सोलापूर शहरातील सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या अंडरटेकिंगमध्ये सोलापूरच्या अनेक तालुक्यामध्ये जे कामगारांसाठी सेतूसेवा केंद्र सुरू झालेले आहे त्यामध्ये सध्या खूप मोठा सावळा गोंधळ सुरू आहे कारण अनेक कामगार अपले पड़ता साथी दातात। त्या ठिकाणी ज्या आपले फॉर्म पडताळणीसाठी जातात त्या कामगारांना या शेती से सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे ते नाहक त्रास देत आहे अनेक त्रुट्या ते लावून त्यांचे फॉर्म अपूर्ण आहे असे म्हणून अनेक कामगारांची ते सेतू सेवा केंद्रामधील जे कंत्राटी कामगार आहे ते मिरवणूक करत आहे त्यासाठी आज या ठिकाणी आमची सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे अशी मागणी आहे की तात्काळ या सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे यांना त्वरित गेट बाहेर करा आणि ज्या पद्धतीने या सेतू सेवा केंद्रामध्ये सावळा गोंधळ आहे अनेक ज्या ठिकाणी काही विशिष्ट लोकं आहे त्यांचे फॉर्म काही टिकमार्क करून ते फॉर्म घेतले जातात परंतु जनसामान्य जे अनिक करने सेतु सेवा एक कामगार आहे त्यांच्या फॉर्मावर अनेक त्रुट्या लावून त्यांच्या फॉर्म रिजेक्ट करण्याचा प्रयत्न सेतूसेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत आहे जर अशाच पद्धतीने हे सेतू सेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत असेल तर अनेक लवकरच जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर अर्धनगर आंदोलन करणार आहे याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी गवाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र